असं आहे की या महाराष्ट्रामध्ये आरोप आणि प्रत्यारोप अशांची एक मोठी मालिका सुरू आहे. अरे वा, वाझे म्हणतात ती गायडेड डेमोक्रेसी आणि चांदीवाल म्हणतात ती काय, हे आरोप नाही करत आहे. पण मग चांदीवाल कमिशनचा रिपोर्ट जगात सगळ्यात खरा आणि वाझे सगळ्यात जगात सगळे खोटारडे, असं नाही चालत. त्यामुळे या विषयामध्ये कुठल्याही अशा गोष्टींना आरोप प्रत्यारोपाला एंड हा संबंधित लोकांनीच निर्माण करायचा की अरे बाय बस बुवा, आता जे काही बोलायचं ते झालं आहे.
असताना त्यांनी न्यायमूर्ती चांदीवाल यांना 11 महिन्याची चौकशी करून त्यांनी एक अहवाल दिला होता 1400 पानाचा. त्यामध्ये anil deshmukh आणि त्यांचे PA जे आहे त्यांनी पैसे मागितले नाही असा अहवालात मिनिटमध्ये स्पष्ट केलेला आहे. तो अहवाल जो आहे तो देवेंद्र फडणवीस हे बाहेर सांगत नाही असा आरोप जो आहे उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. तुम्ही काय सांगाल?
असं आहे की या महाराष्ट्रामध्ये आरोप आणि प्रत्यारोप अशांची एक मोठी मालिका सुरू आहे. आता जर त्या काळामध्ये नोकरीमध्ये असणारे नंतर सस्पेंड झाले, वाझे म्हणतायत आणि त्यावेळेचे अनेक सरकारी अधिकाऱ्यांनी ही स्टेटमेंट दिली की आम्हाला दर महिन्याचं काही टार्गेट होतं, तर आता पुन्हा एकदा चांदीवाल कमिशन, त्याचा रिपोर्ट असे मुद्दे काढणं म्हणजे काय? तर समजा आम्ही असं म्हटलं की तुम्ही पैसे कलेक्ट केले, तर तुम्ही असं म्हणायचं की नाही हे वाझे म्हणतायत हे गायडेड डेमोक्रेसी आहे, त्याला गायडेड डेमोक्रेसी म्हणतात. अरे वा, वाझे म्हणतात ती गायडेड डेमोक्रेसी आणि चांदीवाल म्हणतात ती काय, हे आरोप नाही करत आहे. पण मग चांदीवाल कमिशनचा रिपोर्ट जगात सगळ्यात खरा आणि वाझे सगळ्यात जगात सगळे खोटारडे, असं नाही चालत.
पण चांदीवाल त्यांचा जो रिपोर्ट आहे, जेव्हा मिनिट्स लिहिलं गेलं तेव्हा त्यांनी असं म्हटलं की मी त्यांचे PA किंवा त्यांनी पैसे मागितलेच नाही, असं वाझेंचं म्हणणं होतं.
हो, असं जसं चांदीवालने म्हटलं तसं वाझे म्हणतात की मागितले. त्यामुळे या विषयामध्ये कुठल्याही अशा गोष्टींना आरोप प्रत्यारोपाला एंड हा संबंधित लोकांनीच निर्माण करायचा की अरे बाय बस बुवा, आता जे काही बोलायचं ते झालं आहे. चला, काय होतं, हे फार बिझी असतात ना, त्यामुळे त्यांना नेमकं काय मिळालं हे PA नीट सांगत नाही. आता मी त्यातले ज्यांचे जे जे म्हणत होते त्यांना दाखवलं की गेल्या वर्षी किती निधी मिळाला आहे आणि यावर्षीचं उद्यापासून देणं सुरू होईल ना, तुम्ही द्या. प्रामुख्याने यशोमती ठाकूरांनी एका रिटर्निंग वॉलचा मुद्दा उपस्थित केला, तर ही गरज आहे. आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवास्तव इलिगल बांधकामांमुळे नाले ओव्हरफ्लो होण्याचं प्रमाण वाढलं. ते ओव्हरफ्लो झाले की ते जवळच्या वस्तीमध्ये शिरतात, त्यामुळे त्याला रिटर्निंग वॉल शिवाय आता काही ती बांधकामं तुम्ही तोडू शकत नाही, ते तोडली जातील तर तोडली जातील. तोपर्यंत त्या बांधकामाने नाले बुजवले आणि त्याच्यावर सगळ्या प्रकारचे दुकानं काय बांधली, बिल्डिंग काय बांधल्या, तर त्या रिटर्निंग वॉलची त्यांची डिमांड होती. मग शहरामध्ये सुद्धा रिटर्निंग वॉलची आवश्यकता जास्त आहे, तर त्याचंही आम्ही नवीन आलेल्या कमिशनरना सूचित केलं की त्यांनी त्याचं प्रस्ताव तयार करावा. कारण पुण्याला असंच गेल्या वर्षी 21ला खूप पाणी आलं आणि त्या पाण्यामधून अशी मागणी समोर आली की बा आम्हाला रिटेनिंग वॉलला महानगरपालिकेकडे इतके पैसे नाही आहेत, तर सरकारने 200 कोटी रुपये सँक्शन केले, ते आले पण आणि सगळ्या रिटेनिंग वॉलची टेंडर्स निघायला सुरुवात झाली. यावर्षी जरा एक्स्ट्राऑर्डिनरी पाणी पुण्यामध्ये आलं आहे, तर काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की बा आम्ही यासाठी पाणी अडवणाऱ्या भिंती उभ्या करू. त्यामुळे तसंच विरोधी आमदारांचं जे म्हणणं होतं ते आज मान्य केलं.